City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुदृढ आरोग्य ही चांगल्या शरीराची किल्ली, मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे. रक्तदानामुळे गरजवंतांना वेळेवर रक्त उपलब्ध होते, त्यामुळे रक्तदान ही चळवळ म्हणून उभी करावी. तसेच सुदृढ आरोग्य ही चांगल्या आरोग्याची किल्ली असल्याचं प्रतिपादन मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे यांनी केले. रामटेक तालुका अंतर्गत प्रकाश हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कांद्री माईण येथे दिनांक अकरा जानेवारी रोजी आयोजित रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिरात ते बोलत होते. ग्रामीण शिक्षण मंडळाचे अध्यक्ष स्वर्गीय बळीरामजी दखणे यांच्या एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त तसेच राष्ट्रीय युवा दिन, जिल्हा परिषदेचे पहिले उपाध्यक्ष स्वर्गीय बळीरामजी दखणे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त तसेच माजी मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान, आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कांद्री खाण प्रबंधक मनोज मोंढे, खाण प्रबंधक समीर महानतारे, ओरिएंटल टोल प्लाझाचे प्रबंधक अतुल आदमणे, कांद्री ग्रामपंचायतचे सरपंच ममता बनसोड, उपसरपंच राजा कौठोते, लाईव्ह संरक्षण ट्रस्टचे अध्यक्ष ए टी खोब्रागडे, मनसर पोलीस चौकीचे उपनिरीक्षक पाटणकर, पारशिवनीच्या उपनिरीक्षक पाटणकर, टू नर्सिंग कॉलेजचे व्यवस्थापक ओमप्रकाश ढोले, चक्रधर स्वामी विद्यालयाचे मुख्याध्यापक संगीता घोटे, पंचायत समिती सदस्य रीटा कौठोते, केंद्र प्रमुख प्रकाश महल्ले, वाहतूक विभागाचे उपनिरीक्षक अरुण बकाल उपस्थित होते. कांद्री माईन मनसर या गावातील ऐंशी नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. लाईव्ह अर्थ संरक्षण सेवा ट्रस्ट तर्फे गरजवंत नागरिकांना बॅलकेटचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कामिनी पाटील यांनी तर आभार सुचिता नागपुरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक श्याम गासमवार, विजय लांडे, अशोक नाटकर, प्रशांत सरपाते, अनिता खंडाईत, ज्योत्स्ना मेश्राम, बसंत ठकराले, प्रभाकर खंडाते, मिलिंद वाघमारे यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाला विदर्भ प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघ नागपूर विभाग मनसर, रामटेक, पारशिवनी व कन्हान येथील पत्रकार संघ, बिरसा मुंडा फुटबॉल क्लब कांद्री माईण, लाईव्ह अर्थ संरक्षण सेवा ट्रस्ट नागपूर यांचे सहकार्य लाभले. सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.